नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. रम्याला मुलगा पाहायला येतो तेव्हा बघण्याचा कार्यक्रम चालू असतो. रम्या सगळ्यांसमोर उठून उभी राहते आणि म्हणते, मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही आणि माझं लग्न झालेलं आहे पार्थशी. हे ऐकून नंदिनीला आणि काव्याला धक्काच बसतो. तेव्हा नंदिनी पार्थला एकट्यात भेटते आणि म्हणते, जे काही बाहेर झाला त्यावर तुम्ही काहीच बोलणार नाही आहेत का? माझी बहीण इथे सेफ राहिली राहील का? तर पार्थ अभिमानाने हसत सांगतो, त्या आता काव्या पार्थ देशमुख आहेत आणि माझ्या बायकोची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. नंदिनीला हवं तसं उत्तर मिळतं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते. तर पार्थ हा मनातल्या मनात हसत असतो. तर बाहेर गेल्यानंतर सगळ्यांसमोर पार्थ रम्याला काय उत्तर देईल? असेच पुढील अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.